तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Ghansawangi तालुक्यातील मच्छिंद्रनाथ चिंचोली हे गोरक्षनाथ व मच्छिंद्रनाथ यांच्या पदस्पर्शाने पावित्र्य झालेले तीर्थक्षेत्र. या गावात मच्छिंद्रनाथाचे टुमदार असे मंदिर आहे. पुरातन काळातील हेमाडपंथी मंदिराचे अवशेष एव्हानाने नष्ट केले. मात्र गावकऱ्यांनी तेथे मूर्तीची प्रतिष्ठापना करून अखंड पूजा अर्चा करून या मंदिराचे पावित्र्य जपले. तेच हे मंदिर.
हे गोरक्षनाथाचे मच्छिंद्रनाथाचे पुरातन मंदिर आहे. हेमाडपंथी अशा प्रकारचे हे मंदिर निजाम राजवटीत किंवा रजाकारांनी त्या काळामध्ये पाडले आणि त्यामुळं या मंदिराची बरीच नासधूस झाली. इथल्या मूर्ती नव्हत्या, पण गावकऱ्यांना मात्र या ठिकाणी पुन्हा श्रीराम प्रभू, सीतामाई आणि लक्ष्मण यांची मूर्ती आणून बसवली आणि त्याचबरोबर गजानन महाराजांची सुद्धा या ठिकाणी प्रतिष्ठापना केली आणि अशा तऱ्हेनं या मंदिराचा जीर्णोद्धार केला किंवा पुनश्च हे मंदिर दर्शनासाठी गावकऱ्यांना खुलं केलं. या ठिकाणी जसे राम, लक्ष्मण, सीता दिसतात, त्याचप्रमाणे या ठिकाणी विठ्ठल रुक्माईचं मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर हे पुरातन मंदिराचे अवशेष आणि की या ठिकाणी जशाच्या तशा आपल्याला पाहायला मिळतात. हे हेमाडपंथी मंदिर होतं. हे किमान 2 मजले उंच असावं असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे, पण त्यानंतर ते पाडण्यात आलं आणि त्यानंतर उरलेला एवढा भाग मात्र अनेक दिवस पूजा अर्चेपासून मुक्त होता. मात्र गावकऱ्यांनी यामध्ये मूर्तीची प्रतिष्ठापना करून या मंदिरात पूजा सुरू केलेली आहे. हे पुरातन मच्छिंद्रनाथाचंच मंदिर होतं असं मानण्यात येतं.
या मंदिराच्या पूर्वेला प्राचीन बारव आहे. त्यात या बारवाची निर्मिती कोणत्या काळात केली हा शिलालेखही आहे.
बरं.
ते आता काय याच्यात हे झालं.
हा पुरातनकालीन बारव आहे.
हे इकडं काहीतरी नाव लिहिलेलं.
नाव आहे पाहिजे खाली याच्यात.
त्या साईडला.
या बारावामध्ये
हां, आता येईल.
एक शिलालेख असून त्या शिलालेखावर हा बारव कोणत्या काळातला होता हे लिहिलेले आहे.
त्यानंतर 100-125 वर्षांपूर्वी मच्छिंद्र चिंचोली येथील सद्गृहस्थ यांनी मच्छिंद्रनाथाच्या नवीन मंदिराचा जीर्णोद्धार केला. त्यामध्ये मच्छिंद्रनाथाची जागृत पंचधातूंची व अत्यंत उत्कृष्ट अशी दगडातील कोरीव मूर्ती आहे.
नाही हे म्हणले असते, पण ताक तोंडात आहे ना अजून गुळण्या झालेले. गवळी यांची ताक पिले कोण पोरे चांगली, तोंडामध्ये ताक आहे. कृष्ण परमात्म्याने आ केलं. महाराजातला भाव आहे, आईशी अशी शरण जावी, कैशी अशी साधावया भक्ती काज नाही लाग धरीत, आईशी अशी शरण जावी शक्ती जीवे न वंची. आईसा कृपेचा सागर विटे उभा कटी करे, सर्वस्व उदार भक्ता लागी प्रगती, भक्ता लागी प्रगती, भक्ता लागी प्रगती. आईसा कृपेचा सागर विटे उभा कटी करे, सर्वस्व उदार. ऐसा कृपेचा सागर विटे उभा कटी ऐसा कृपेचा सागर विटे उभा कटी करे, ऐसा कृपेचा सागर विटे उभा कटी करे, सर्वस्व उदार भक्ता लागी प्रगती, भक्ता लागी प्रगती, भक्ता लागी प्रगती. ऐसा कृपेचा भगवंताच्या भक्तीतला आणि भक्तीचा ऋणानुबंध पूर्ण करत असतानाचे अनेक पौराणिक सिद्धांत आहेत, उदाहरण आहेत. त्यापैकी गोकुळातले ज्ञानी भक्त आहेत, देवाचे लढीवाळ भक्त आहेत, सारख्या चोऱ्या करतायत, खेळ खेळतायत, सवंगडी आहेत देवाची, हक्काने देवाकडून हिसकावून घेतात, देवाच्या वाट्याचं हिसकावून घेतात, देवाच्या ताटातलं घेतात, देवाला लोटून देतात. ही सख्यत्व भावाची भक्ती आहे. देवावर खेळ खेळण्याकरता अनेक प्रकारचे डाव आणतात, गाई वळण्याकरता पाठवतात. महाराजांना विचारलं, महाराज देव नेमकं करतात काय? अहो देव त्यांचं उष्ट खात. पाहता गोवळी खाई त्यांची उष्टावळी, करीती नामाचे चिंतन. महाराज म्हणतात पाहायला गेलं तर हा परमात्मा अपरिच्छिन्न आहे, अव्यक्त आहे, अमर्याद स्वरूपाचा असणारा हा देव आहे, वेदाधिकांना न लक्षात येणारा देव आहे. याचा अभ्यास करता पाहता अभ्यास करू जाता हा परमात्मा ब्रह्मा डोळसाते वेदार्थ ना करी, तिथे आंधळे व्यर्थ होती. अशा ज्या भगवंताच्या वास्तव स्वरूपाचा परिचय आहे, परंतु देव स्वरूपाला आल्यानंतर या गोपाळांचं उष्ट खातात. तुकाराम महाराजांना हे आश्चर्य वाटलं. जगात भरपूर आश्चर्य आहेत. आश्चर्य कशाला म्हणतात? चालू व्यवहाराच्या वेगळं असणं याला आश्चर्य म्हणतात. काही आश्चर्य अध्यात्मातले आहेत, काही आश्चर्य विज्ञानातले आहेत, काही आश्चर्य काही काही गावापुरते मर्यादित असतात, काही भागापुरते मर्यादित असतात. ऐका, वारकरी संप्रदायातलं महाराष्ट्रातलं सर्वात मोठं आश्चर्य आहे, 20 लाख समाज ज्ञानोबराय सोबत पंढरपूरला 15 दिवस पायी चालतो. अपवाद म्हणून एखादी घटना सोडा, एखाद्या व्यक्तीला काही त्रास होत असेल, मृत जीवितहानी होत असेल, अन्यथा 20 लाख समाज एकही त्यातला अहो त्या दिंडीत चालणार कुत्र सुद्धा उपाशी राहत नाही, पेढे खात चलत.
पेढे खात पेढे कुत्र, आणि इथं घरी राहून त्याच्या बापाला पेढे भेटणार. काय म्हणून संसारा करता मनुष्य करत नाही. महाराज म्हणतात सायास करीशी प्रपंच दिननिशी. हे वास्तव्य महत्व आपल्या जवळचे सिद्धांत आहेत, याच्याकरता फार ग्रंथ शोधाची गरज नाही. आमच्या ज्ञानोबारायांच्या सोहळ्याच्या बाजूला अहो कुत्र चाललं आणि ते जर पायात घोटाळा आलं तर लोक मारत नाहीत. एखादा आपल्या बुटाचं पॉलिश करणारा चांभार समाजाचा व्यक्ती असू द्या, तो आमच्याकरता वारकरी, तो वारकरी आहे ज्ञानोबारायांचा, सेवा करत करत पंढरीला निघालेला आहे. एरवी एखादा ड्रायव्हर जर अंगावर ट्रक घेऊन आला, जर त्याने बाजूला नाही दिली, साईड नाही दिली, तर मग आपण त्याचा उद्धार करतो, पण काच बंद असते म्हणून तो इथं भागतो. एखादा जर अंगावर गाडी शेजारी आली तर आपण त्याला व्यवस्थित बोलत नाही, पण एखाद्याची 6 इंच ट्रक रोड सोडून जर चिखलाकडे चालली तर एखादा झेंडा घेतलेला वारकरी सुद्धा पळत जातो आणि सांगतो, माऊली तुमच्या ट्रकचं चाक थोडस खाली खड्ड्यात जाण्याचा अंदाज आहे, बाजूला घेऊ नका. या ज्ञानोबारायांच्या कृपेचा हा भाग आहे. विठाला.
हे मंदिर आणि एकंदरच मच्छिंद्रनाथाच्या अद्भुत शक्तीबद्दल गावकऱ्यांच्या मनात श्रद्धा आहे. ते काय म्हणतात ते पाहू.
मच्छिंदर नानासाहेब दगडू घोगरे, मच्छिंद्रनाथ चिंचोली, घनसावंगी तालुका, जालना जिल्हा.
बा, हे आपण गावातले इथले नागरिक आहात.
हा, इथले नागरिक.
तर या ठिकाणी आपल्या इथं फार नवनाथ संप्रदाय हा फार चमत्कारिक आणि अद्भुत असा संप्रदाय आहे.
हा, चमत्कारिक आहे. हा
तर या संप्रदायाच्या बाबतीत आपल्याला अनेक कथा माहीत आहेत, त्या आपण इतिहासात वाचतो, नवनाथात वाचतो, पारायण करताना वाचतो.
हा हा
पण त्यातले मच्छिंद्रनाथ इथं आले आणि त्यानंतर इथं काय चमत्कार घडला किंवा कसे आले काय, हे पुरातन लोक काय सांगतात?
हा. ते पुरातन काय ते हे तेवढं आठवत नाही ना, म्हणजे पुरातन आलेले आहेत, ते लयच काळ अगोदरचा आहे ना. पण गोरखनाथ, मच्छिंद्रनाथ, जालेंद्रनाथ म्हणजे सगळे इथे आलेले, तुम्ही पहिले इथंच आहे, पण ते मालिका पुस्तकात त्याच्यात आहेत ते लिहिलेले समजा त्याच्यात असे. नाही इथं जागृत देऊन आम्ही सर गाव मानित कसं काय काय घटना झाल्या आहेत, काय कोणी शपथ घेतली खोटी नाटी त्याला प्रसिद्ध घेतलेले आहेत. एक माणूस खाऊन आलता, पारा झोपला, त्याला उचललं, आडा टाकला, जरसा सुद्धा खरकलं नाही, भजन चालू. आणि मग ते आरडत होतं, मग इथून भांडणातून आत हाही माणूस तो माझ्या वयाचाच होतो. मग ते सांगतात ते माणूस आज तिथं हाय ते त्या एक दोन माणसं इथं देवाला मानिलेलं नाही, खाऊन पिऊन वर जायचे खाली यायचे, जाग्यावर दुपाट्यात खाट्यात जाऊन सनी मेली होती. असे जागृत आहेत लगे दोन तीन माणसं गेलेली आमच्या समोर.
बर, ठीक आहे.
राधा किसन मुळ काय
लक्ष्मण राधाकिशन मुळक.
मूळ.
हां, जरा जरा. हां.
समजा हे प्राचीन याच्याबद्दल समजा जे आपले वयस्कर आहेत ते सांगू शकतील. समजा ग्रंथ आधारित थोडासा विवेचन करू शकतो मी. ग्रंथात समजा उल्लेख आढळून आलेला नाही समजा इथला ग्रंथात. बाकी आता समजा आपल्या अगोदरचे जे समजा असतील त्यांना सर्व इतिहास इथला माहिती. पण नाही त्यानंतर कोणा काय एवढं सांगतो.
मग इथं मंदिर कधी बांधलं काय?
नाही नाही, हे नाही आपल्याला कळलं, म्हणजे आमच्या अगोदर झालेलं
तर कोणी सांगत असतील ना कधी बांधलं काय?
हे तरी 100-125 वर्षाचं असं मंदिर, जास्त नाही, 125 वर्षाच्या आतलंच आहे.
आता हे वय आहे ते
हा
नाही, ती मला आढळून नाही आली. मी ग्रंथातून सांगाल.
आता नाही, माळक बाबाच्या हाताने बांधलं म्हणजे 100-125 वर्षाच्या आतलंच आहे, काही जास्त नाही.
हां हां,
हा
तुम्ही या ना.
ते नाही नाही नाही, येड्याहून बाया ये.
मोदवगिरी, राहणार मच्छिंद्रनाथ चिंचोली. आमचं गाव हे मच्छिंद्रनाथ तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे. पूर्वीची आख्यायिका अशी आहे की गोरक्षनाथ टेकडी गावापासून 5 किलोमीटर अंतरावरती आहे. त्यावेळेस मच्छिंद्रनाथ तिथं एक गाव होतं, कासरी म्हणून गाव. तर असा अंदाज आहे की इथं हेमाडपंथी मंदिर आहे बाजूला, बारावे बाजूला दगडी हौद आहे. तर मच्छिंद्रनाथ इथं थांबले असावं, गोरक्षनाथ त्या टेकडीवर गेले, त्या तिथं भिक्षा मागायला गेले असावं आणि मच्छिंद्रनाथांनी इथं पाण्याचा स्रोत पाहून मुक्काम केला असावा, अशी पूर्वजाची कल्पना आहे. आणि त्याच्यानंतर यांची स्वयंभू मूर्ती इथं मच्छिंद्रनाथाची आहे. त्याच्यामध्ये पंचरत्न दैवत आहेत. मग पंचरत्न गणपती, मच्छिंद्रनाथ, महादेव, मारुती आणि नागनाथ अशा 5 मूर्ती आहेत त्याच्यात. आणि नंतर पूर्वीच्या लोकांनी याचा जीर्णोद्धार केला. आणि एक वैशिष्ट्य म्हणजे ह्या म्हणजे वर्ष सांगता येणार नाही, प्रचंड वादळ आलं आणि आमच्या मंदिराचा कळस पूर्ण तुटून गेला, पण गावात कुठलंही कोणाचं नुकसान झालं नाही. आणि गावातल्या लोकांनी एक 6 महिन्याच्या आतमध्ये मंदिर बांधून काढलं, कारण इतकं प्रसिद्ध मंदिर आहे आणि इतकी भावना आहे आमच्या गावाची. कुठलाही न्याय निवाडायचा असला तर मच्छिंद्रनाथाच्या दारात होतं आमचं, इथपर्यंत येतच नाही कोण, तिकडेच निपटतं सगळं. इतके जागृत देवस्थान आहे आमचे मच्छिंद्रनाथ चिंचोलीचे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.